आमचं एकच म्हणणं आहे की आम्हाला पुराणे दिन वापस द्या, अच्छे दिन आम्हाला पाहिजे नाही, आमचे जुने दिवस आम्हाला वापस द्या. लय झालं, सहनशीलता खतम झाली. आमदार येऊ द्या, खासदार येऊ द्या, हे येऊ द्या, ते येऊ द्या, सर्व आणलं तरी मिल चालू व्हायचं नाव नाही झालं. पगार रोखून राहिले.
चिमणी आंदोलन करायचा, दवांचा पगार होत नाही, इथून एकही कामगार हलत नाही. पगार झाल्याशिवाय आम्ही इथं हलणार नाही. गिरणे
कामगार संघटनेचा, कामगार संघटनेचा, फिनले मिलचा कामगाराचा पगार.
घे रे, ऊन चालली, घे पटपट पटपट. एखादा ऊन लावून
आमच्या याला खाली पहिले Finlay mill हा पाच सहा वर्षापासून बंद आहे. सहा वर्षापासून कोरोना तीन वेळा गेला, तीन वेळा वापस आला, पण Finlay mill अजूनही चालू झालेला नाही. मोदीच्या कानावर चू तक चालली नाही की मिल चालू आहे की बंद आहे, की कामगार जिवंत आहे की मेले आहे. पाकिस्तान ऑपरेशन सिंदूर चालून पाकिस्तानले नेस्तनाबूत करून सान्या लाखो करोडो रुपये उधळणं चालू आहे इकडे तिकडे. पण कामगाराचे इथं झपाझप सोळा जण मेले, ते सोळा जणांसाठी कोणतं सिंदूर ऑपरेशन चालू नाही करून झाला मोदी. आणि कामगाराचे घरचे लेकरं बाया सर्व बिचाऱ्याचे हाल अपेष्टा होऊन राहिले, त्याचा त्याच्यावर काहीच हे नाही आहे. उद्योजक आहे तो आणि उद्योजक प्रमाणे वापरून झाला. आमचं एकच म्हणणं आहे की आम्हाला पुराणे दिन वापस द्या, अच्छे दिन आम्हाला पाहिजे नाही, आमचे जुने दिवस आम्हाला वापस द्या. लय झालं, सहनशीलता खतम झाली. आमदार येऊ द्या, खासदार येऊ द्या, हे येऊ द्या, ते येऊ द्या, सर्व आणलं तरी मिल चालू व्हायचं नाव नाही झालं. पगार रोखून राहिले. तो Textile मंत्री फुकटचा पगार घेऊन झाला तिथं बसून जाण्या, त्याचा पगार तो काढून झाला, बाकीचे उपाशी ठेवून झाला. काय कामाचे असे मंत्री फंत्री म्हणून आले आणि काय भारताचं भविष्य घडून राहिले हे लोकांनी मारून झाले अंदरच्या अंदर. हे ना इस्तीफे देऊन द्या, याच्या इकून चालत नाही तर सीधा सीधा देश चालवत असेल तर लक्ष द्या. नवीन रोजगार तर नका करू, पण जुने चालू करा. बस एकच मागणं आहे आमचं, एक तर आमचं काय आहे ते बरं बरं वाईट करा, नाही तर आम्हाला फाशीवर लटकून द्या, नाही तर ऑपरेशन सिंदूरमध्ये आम्हाला टाकून द्या, आमचं ऑपरेशन सिंदूर करून टाका, एक बॉम्ब आमच्या मिलावर आणून टाकून द्या. बस एवढं बोलून मी माझे दोन शब्द समाप्त.
गेल्या चोवीस वीस महिन्यापासून राहिलेला फिफ्टी पर पगार यांनी दिलेला नाही आहे. आणि त्यानंतर जो नोव्हेंबर ते मे सात महिन्याचा पगार तो दिला नाही. आणि कामगाराची दिवाळी आणि दसरा या अंधारात गेलेला आहे. बरोबर आहे. आणि शाळेमध्ये आमच्या स्वतःचे मुलं लेकरं शिकत आहे, त्यांचे रिझल्ट अजून मिळाले नाही. त्यांनी म्हटलं आम्हाला की तुम्ही पहिले तुमचे फी भरा, नंतर तुम्हाला आम्ही रिझल्ट देऊ. आम्हाला जहर खाले पैसे नाही आहे, पैसे उकून देणार आम्ही यांना. म्हणून आज आम्ही पवित्र घेतला चिमणी आंदोलन करायचा. दवांचा पगार होत नाही, इथून एकही कामगार हलत नाही. पगार झाल्याशिवाय आम्ही इथं हलणार नाही. गिरणे कामगार संघटनेचा.